श्रमाला नाही अशी कुणब्याची कथा, श्रमाला नाही अशी कुणब्याची कथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची.
नमस्कार आई साहेब, काय आठवण काढली होती का आमची?
या बसा इथे.
आई साहेब, का आठवण काढली होती?
जरा तुमच्याशी बोलायचं होतं.
बोला की मग. काय म्हणता आई साहेब, काय हवंय का तुम्हाला?
काही नको, तुमच्याशी जरा महत्वाचं बोलायचं होतं म्हणून तुम्हाला बोलवलंय.
काय बोलायचं आहे आई साहेब महत्वाचं?
काही नाही, तुम्हाला मागेही सांगितलं होतं, जरा लग्नाचं बघा.
आई साहेब, आम्ही तुमच्या शब्दाच्या बाहेर आहेत का?
थोरल्या सरकारांनी तुमच्याविषयी मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा केली. मुलगी खूप शिकलेली आहे आणि सुंदरही आहे.
हो आई साहेब, दादासाहेबांनी सांगितले आम्हाला सर्व.
आता तरी जरा हुल्लडपणा कमी करा आणि जरा चांगलं वागा.
आणि दादासाहेबांनी नवीन कारखान्याविषयी सुद्धा आम्हाला सर्व सांगितलंय.
मग त्यांनी सांगितलेलं त्यांचं ऐका जरा.
ठीक आहे आई साहेब, येऊ का मी?
या.
कसं विचारावं राधाला? दादा म्हणला ती खरंच खरं असेल तर काय असेल तिच्या मनात? पण तिला विचारल्या बगर कळायचं बी नाही. आज काही करून विचारायलाच पाहिजे. ए राधा, तुझा जीव गुतलाय काय ग माझ्यात? हे नाही बरं वाटायचं. होय ग राधा, तुझं प्रेम आहे काय माझ्यावर? नको, असं बी नको. तिला काय वाटन पण मला तर काही सुधरना. कसं विचारावा तिला?
काय राव गजा, काहीच मजा येणार राव. अरे ए गुलबे इकडे.
काय काय बोल दादा?
अरे काय गुलबे, काय चाललंय काय नाही जरा कळून द्या आम्हाला.
गुलब्या, काय चाललंय काय नाही, तू तर आता आमचा दोस्त आहे,
आता कसा बोलला गजा माझ्या मनासारखं. गजा पण आणि तू पण आम्हाला एक सारखेच आहेत.
काय नाही बोल दादा, चाललो होतो जेवायला घरी. धाकल्या सरकारने लवकर बोलवलंय माघारी.
बर बर, काय चाललंय त्या भुजंगचं? बाकी सगळं बरं आहे ना?
का हो बोल दादा, तुम्हाला धाकल्या सरकारची एवढी का काळजी?
अरे भुजंग माझा दुश्मन जरी असला ना तरी तो माझा सक्का चुलत भाऊ आहे, हे विसरून कसं चालन?
त्यांचं रक्ताचं नातं आहे, बरोबर आहे का ना दादा?
बरोबर आहे गजा, पण हा गुलबे आपल्याला मित्र नाही ना समजत.
तसं नाही हो बोल दादा, जरा धाकल्या सरकारच्या लग्नाचं चाललंय घरी, जरा लवकर जावं लागेल.
बर बर, कुणाची मुलगी आहे?
काय ना दादा, मुख्यमंत्री साहेबांची मुलगी आहे, त्यांच्याबद्दल चालू आहे बोलणी. बरं दादा, मला घाई, येऊ का?
बर बर, ये ये. तुझं काय आहे, तुझं अशी आहे ना, आम्ही तर इथंच बसणार आहे. का रे गजा?
दादा, मुख्यमंत्र्याची पोरगी धाकले सरकारांना, मग तर आपली बेकारीच आहे.
आईला बरोबर आहे लका गजा, आईला काहीतरी विचार केला पाहिजे. काय डोकं चालना लका गजा.
दादा, काय सुचतंय का नाही?
आहे ना गजाराव, काय सुचना मला.
दादा, आपल्याला तर काय सुचना, साहेबाला जाऊन सांगू, त्यांना जर काय सुचलं तर सुचलं.
बरोबर म्हणतोय गजा, आत्ता बोलला ते बरोबर आहे. चल आपण साहेबांना जाऊन सांगू, साहेबाला काय सुचलं तर सुचलं. चल.
चला.
किसना, अय किसना,
का ग राधा, कवाची वाट बघतोय मी तुझी.
माझी वाट बघतोय का र?
अगं बोलायचं होतं तुझ्या संगत थोडं.
बोल की मग, त्यात काय एवढं?
अगं दादा म्हणत होता एखाद्यावर जीव जडला त्याला काय लागतंय काय नाही, त्याला काय कमी जास्त आहे का, त्याला काय त्रास आहे का, समजा माणूस बघतोय बघ. तसं तुझा तू बी मला त्या दिवशी पाणी आणून दिलंस, माझ्या पैसे थांबती या काय, माझ्यावर जीव बीव जडला का काय तुझा, का प्रेम करतीस माझ्यावर?
होय ग राधा?
किसनाला काय बोलायचंय काय माहिती बाई.
अगं बोल की.
किसना काय रे, काय बोलत होता मागाशी? बोल की.
म्हणजे मी बोललेलं ऐकलं नाही बाई तू?
नाही ऐकलं.
बरं झालं नाही ऐकलं,
तुझं तर मला काहीच कळना बघ.
जाऊ दे.
कधी म्हणतोय तुला बोलायचंय, कधी म्हणतोय बोलणं नाही ऐकलं ती बरं झालं. नेमकं चाललंय काय तुझं?
पळकुटे, धाकल्या सरकारचा विश्वास आणखीनच वाढला असेल आता.
हो ना, त्या दिवशी तर पार्टी द्यायला लागले होते.
हा, आता भुजंग काय आपल्याला आडवा येणार नाही बघा.
हो सर, आपली ड्युटी पण होईल आणि कुठली अडचण पण आपल्याला येणार नाही.
बरोबर. बरं, ते शेजारच्या गावामध्ये खूपच भयंकर घटना घडली.
काय झालं हो सर?
हो, ते शेजारच्या गावामध्ये ते शेतकरी आहे, त्याच्यावर रात्रीचा बिबट्याने हल्ला केला आहे.
अरे बापरे, काय झालं हो सर मग?
भयंकर जीवघेणा हल्ला झालेला आहे त्याच्यावर. बिबट्याची दहशत भरपूर वाढली का?
अहो असं रात्री रात्री फिरणं अवघड आहे सर.
भरपूर जखमी झालेला आहे तो, दवाखान्यामध्ये आहे. अवघड आहे. गस्त वगैरे वाढवायला पाहिजे तिकडं. आपण तरी काय करणार त्याला.
हो ना सर, आपण तरी काय करणार.
नमस्ते साहेब.
नमस्ते गुल्लू दादा.
कुठे काय चाललंय?
या बसा बोलू दादा, बसा.
बसा तुम्ही तिकडे बसा, मी इकडे बसतो.
बोला गुल्लू दादा.
आम्हाला एक खबर लागली, आम्हाला काय सुचना म्हणून तुम्हाला सांगावं वाटते.
कसली खबर गुल्लू दादा?
साहेब, आम्ही असं ऐकलंय भुजंगचं लग्न ठरलंय मुख्यमंत्र्याच्या मुलीसोबत.
हां, तुम्ही असंच करत राहा. असे काही बातम्या निघाले ना, तुम्ही मला सांगत राहा.
बरं बरं ठीक आहे, येऊ का साहेब?
हो गुल्लू दादा.
सर, भुजंगचं लग्न जर मुख्यमंत्र्याच्या मुलीशी झालं तर त्यांची ताकद अजून वाढेल.
हा ना, असं झालं तर अवघडच होणार आहे. दोघा भावांची ताकद आणखीनच वाढली जाईल.
आपल्याला काय करता येईल का सर?
आपण काय करणार पळकुटे? नेम मागर सगळ्यांना सारखेच. आपण आपलं काम करत राहायचं. नेम सर्वांना सारखेच राहणार.
आपल्याला काय करता येईल का सर?
आपण काय करणार? नेम सर्वांना सारखेच आहे.
आपण नाही आपले कामं सोडायचे नाहीत, आपले प्रयत्न आपण करतच राहायचे. लक्षात येत आहे का?
ते तर आहेच म्हणा सर.
बळकुटे आपण बसून चालणार नाही. आपल्याला मधने काय कागदपत्र गोळा करायचे ते आपल्याला गेलं पाहिजे.
आपण जाऊया सर, कागदपत्र घेऊन येऊया.
हा, पण गुल्लू दादा चांगलाच कामाला लागला बरं का.
गोलू दादा चांगलीच माहिती काढतोय.
बरं चला येऊ आपण.
हो सर, चला.
आता मलाच काय सुधारणा बघ.
जाऊ दे, नको सांगू, मीच जाते मग इथून निघून.
आता तू नको जाऊ, आता मीच जातो बघ इथनं. मलाच काय कळना काय करावं. आई ग,
काय रे किसना, काय झालं?
अगं काटा घुसलाय बघ,
कस काय? थांब मी काढू का?
काढ की.
लय दुखतंय बरं.
नाही दुखत लई,
बाई कुठं लक्ष असतं काय माहिती बाई ह्याचं.
लई नाही काय झालं त्याला,
अरे लय नाही काय झालं, मला रक्त येतंय की पार.
येऊ दे. तुला काय ग, पण मग तू का ग एवढी काळजी करते माझी?
तुला कवा समजायचं ते समजू बाबा. एक तरुण पोरगी तुझी एवढी काळजी करती, तुझ्या पुढं पुढं करती, तू कसा आहेस कसा नाही बघती, कशासाठी र?
कशासाठी बघतीयस?
अरे किती वेळा सांगू, माझं प्रेम आहे तुझ्यावर. अरे किसना जीव गुतलाय र तुझ्यात. तुला बघितलं जर नाही ना एक दिवस सुद्धा जात नाही बघ. आता तरी कळलं का नाही बाबा तुला?
म्हणजे मी तुला आवडतोय म्हणायचंय काय? माझ संग लगीन बिगीन करायचं काय तुला?
जा, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत.
हे रुसूबाई, अगं असं रुसून बसून जमतं वय ग? नाही तर बघा मी जाईन मग इथनं निघून.
थांब किसना, किती दिवस लावलेत रे, किती भोळा आहेस रे तू.
असं किती वेळ बसणार ग राधा इथं? घरी नाही जायचं काय?
जाऊ की घरी, पण रोज बोलत जा, भेटत जा. तुझ्याशिवाय जीव निसता कासावीस होतो बघ माझा किसना.
बर बर बर, जाऊ का ग मी घरी?
जा मग सावकाश.
दादा वहिनी वाट बघत असते.
हो ना, जा मग सावकाश, मी पण जाते. ये मग उद्या.
येतो की. जाऊ का ग राधा?
हा हा जा.
धाकरे सरकार, रानात फिराय भारीच वाटतंय.
हो, मला तर वाटतं इथंच जेवण करावं आणि इथंच मस्तपैकी आराम करावा.
एखादा फार्म हाऊस बांधता काय मग?
आम्हाला पण तसंच वाटतंय, एखादं फार्म हाऊस असावं. बरं चला.
धाकरे सरकार, कसला तरी आवाज येतोय.
मला पण येतोय रे.
मला तर खूप भीती वाटते.
ए, कशाची भीती वाटते रे? चला मी आहे. कोण आहे रे तिकडं?
अयो अयो, मला तर भीतीच वाटती.
अरे मी आहे ना, चला. कोण आहे रे तिकडं?
नाही, तुम्ही पुढे चला. मला भीतीच वाटती. कोण आहे?
कोण आहे रे?
कोण आहे रे?
मी पप्प्या भाई.
अरे पप्प्या भाई, आज कस काय आठवण काढली आमची?
आमची तर बेकारीच की चालती.
काय धाकले सरकार, तुम्ही काय येईनात, आम्हाला वाटलं तुम्हालाच भेटून यावा.
बस का पप्प्या भाई, तुझी आठवण होणार नाही असं होईन का आम्हाला?
काय धाकले सरकार, किती महिने झाले आम्हाला एक बी काम नाही.
पप्पे भाई, दादासाहेबांचं एक काम आहे, परंतु जरा थांबा म्हणलेत ते.
ठीक आहे, असल्या आठवण काढा मग आमची.
हो नक्कीच काढू.
बर बर, निघतो मी. उगाच धाकले सरकार कुणी पाहिलं तर वांदा नको.
हो हो, या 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 या, चला रे.
आओ क्या.
बरं झालं ते पप्प्याबाई आला. पप्प्याबाईची आपल्याला गरज पडणारच आहे, पण जरा दादासाहेबांनी थांबायला सांगितलंय.
हो सर, हो सर.
धरा तुम्ही दोघं भाकर खाऊन घ्या.
अरे का रे कृष्णा हसतोय?
अहो काय झालं काय माहिती धनी त्यांना, आल्यापासून हे असेच हसत या.
काय नाही रे दादा, आपलं सहज.
अरे भाकर खाणार आहे का नाही तू? कृष्णा भाकर खा की.
हो, मला नाही दादा भूक, मी खाईन नंतर. तू खा बघ, मी आलो.
काय झालं या पोराला काहीच कळना. भाकर वाढली तरी निसताच हसतोय.
अहो धनी, कामावरनं आल्यापासून कृष्णाचं तसंच चाललंय बघा. हा हसतोय काय काय हे करतोय मला समजा नाही बघा.
काय झालं याला काय का नाही,
हा
कसं व्हायचं ती हो.
थोरले सरकार, इकडं कुंकड आपण आज?
बोला.
आपली तर जमीन वगैरे इकडं आहे.
ही समोर दिसते ना,
हा,
ही जमीन बळीची.
बळीची.
हा जाणारा रोड आणि हा दिसतोय ना हा कॅनॉल.
सावकार खूप छान आहे, मस्त आहे, पण ही तर जागा बळीची आहे ना, आपल्याला काय करायचं ते?
दिवाणजी, तुम्ही विसरलेत, आपला विषय झाला होता. ही जागा आपल्याला कारखान्यासाठी एकदम सुटेबल जागा आहे.
बरोबर आहे, पण ते माझ्या लक्षातच राहिलं नाही सावकार, मी तर विसरूनच गेलो ना.
ही जर जमीन आपल्याला मिळाली तर आपण खूप मोठा कारखाना तयार करणार.
ते बरोबर आहे, पण कारखाना तर होणारच आहे, पण यासाठी आपल्याला लोक गडी भरपूरच पाहिजे ना, भरपूर लागणारच आहे, पैसा पण लागणार, खूप खर्च वाढणार.
अहो, पैसा आणि मजूर कामगार हे तर आपल्याला लागणारच आहेत ना, त्याशिवाय कारखाना कसा चालन, कसा उभा राहील?
मग सावकार, माझा एक भासा आहे, भरपूर शिक्षण केलेलं आहे, त्यांना इथं मॅनेजर म्हणून ठेवलं तर जमन का?
अहो, अजून कारखाना उभा राहायचा आहे. तुम्ही तर आत्ताच तुमचे पाहुणे रावले सगळे गोळा करताय.
आपली इच्छा.
चला,
थोरलं सरकार इकडं कुठं आज? थोरलं सरकार आज इकडं कुठं?
हरबळी त्यांना गावामध्ये लक्ष द्यावं लागतं, वाड्या वास्त्यावर चक्कर मारावं लागते, काय लोकांची परिस्थिती, त्यामुळं ते चक्कर मारायला आले.
होय होय
हो हो.
आटोपलं होतं सगळं काम, म्हणलं शेतात थोडा फेरफटका मारून घ्यावा,
होय होय
कोण काय करतंय कोण काय करतंय सगळं पाहावं म्हणलं.
जी सरकार. ए रखमा, वाईट पाणी आण पाणी, थोरलं सरकार आल्या ती.
हरबळी पाण्याची काही गरज नाही, सकाळ पोहे शिरा वगैरे दूध घेतलं, बदाम टाकून व्यवस्थित झालेलं आहे, काय अडचण नाही.
जी जी
बरं बळी, तुझं सगळं व्यवस्थित चाललंय ना?
जी सरकार.
अरे काही धान्य काही पैशाची अडचण असली तर सांगत जा.
बरं बरं जी सरकार.
हा, गरज पडल्यावर सांग, माझी गाठ घे, मी सांगत जाईल सावकारांना.
जी जी जी.
हा,
येऊ का सरकार, काम आहे थोडं.
बरं बळी, काय गरज पडली तर सांगत चल.
जी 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 जी.
चला दिवाणजी.
चला चला चला.
गेला का तो बळी?
हा सरकार ते गेला ना, घराकडे गेला.
ह्या बळीची जमीन आपल्याला कोणत्याही परिस्थितीत मिळवायची.
अरे वा, राईट प्लान काढ.
ह्या अशा लोकांना कसं वटणी आणायचं हे आमासनी पक्क ठाऊक.
<laughs> राईट, बरं.
रकमा पाणी दे ग वाईस.
आणते वदनी.
विठ्ठला.
धरा धनी. कोण आणतं वदनी?
अग रकमा, थोरलं सरकार आलत,
थोरलं सरकार कशा पाय आलते वदनी?
रानात चक्रला आलत आणि कोणाची काय अडचण हाय ती पण बघाय आलत.
असं होय, मला तर भ्यावंच वाटलं बाबा.
त्याला काय भ्यायचंय?
अहो आपण त्यांच्याकडनं कर्ज पाणी घेतलं होतं, मला असं वाटलं ते मागायलाच आले ती. हां, मग वाटणार का नाही भ्या माणसाला? आता आलं असतं तर कुठलं द्यायचं होतं आपण?
नाही नाही, पैक मागाय नव्हतं आलं. उलट म्हणले कसली अडचण असली तर सांगत जा.
होय, बरं झालं बाबा.
पोरं नाही का आली शाळेतून अजून?
नाही ना आली, येतील ना मग आता ती.
आज दिवसा लाईट आहे, मी मोटर चालू करून येतो रानात जाऊन.
बरं बरं, या तुम्ही धनी.
विठ्ठला.